खाल्ला, कचऱ्यातून पैसा येणार आहे तो वाटणार आहे. अरे बाबांनो, कचऱ्यातनं पैसा मिळवला तो नगरपालिकेने मिळवला, मी नाही मिळवला. त्याचं नगरपालिकेचं उत्पन्न वाढलंय, कचरा प्रक्रिया आम्ही केली, इंदापूरचे कचरा कोंडी आम्ही केलं, याच्यासाठी आम्ही खर्च केलाय. त्यातून पैसे कमवणं हा आमचा धंदा नाहीये. बऱ्याच वेळा ते काही म्हणतात की कचऱ्यातनं हे केलं, कचऱ्यातनं ते केलं, परंतु या इंदापूरकरांनी बघितलंय की एक इंदापूर शहर कचरा कोंडी मुक्त करण्याचं काम कोणी केलं असेल तर या इंदापूर नगरपालिकेने केलंय. केवळ इंदापूर नगरपालिकेने स्वच्छतेच्या मार्गातून बावीस कोटी रुपयाचं बक्षीस या पाच वर्षामध्ये मिळवलेलं आहे. आणि त्याची शाबासकीची थाप सुद्धा आम्हाला त्या नेत्यांनी दिली नव्हती आणि आज ते सांगतात की यांनी कचऱ्यात पैसा खाल्ला. हे गोष्टीचा थोडासा विचार करावा की ज्या कुटुंबाने तुम्हाला सगळं काही दिलंय, सगळं काही दिलंय, माझं वाक्य नीट लक्षात ठेवा मित्रांनो. मी आजही जबाबदारीने सांगतो की आमच्या नेत्याला मी अजूनही सांगतो की आमच्या कुटुंबाने तुम्हाला सर्व काही दिलंय, परंतु आज मला मामांनी काहीही दिलेलं नाही, तरी सुद्धा मी मामांच्या प्रेमाखातर आणि मामांच्या विश्वासावर त्यांच्याबरोबर राहिलोय. ही गोष्ट तुम्ही इंदापूरकरांनी लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मला माझ्या प्रामाणिकपणावर आणि या इंदापूर शहराचा एक कुटुंब प्रमुख म्हणून मला तुम्ही जबाबदारी देणार आहात, तर मतदार रूपी आशीर्वाद द्या मला. या इंदापूर शहराचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. नमस्ते.